नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महात्मा फुले यांनी केवळ शिक्षणाचाच नव्हे तर स्त्री मुक्तीचा मार्ग दाखवला. आजच्या राजकीय परिस्थितीत त्यांचे विचार आणखी प्रासंगिक झाले आहेत. काँग्रेस पक्ष हा त्यांच्या सत्यशोधक विचारांचा वारसदार आहे, असे प्रतिपादन माजी आमदार तथा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुरेश वरपुडकर यांनी केलं. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवफुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर भगवान वाघमारे, नदीम इनामदार, अमोल जाधव, सुहास पंडित, अहमद खान, श्रीधर देशमुख, दिगंबर करवडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सुहास पंडित, अमोल जाधव यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थितांना महात्मा फुले यांचे शेतकऱ्यांचा आसूड आणि गुलामगिरी हे पुस्तके भेट देण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते आदी यावेळी उपस्थित होते. परभणी शहर महापालिका या ठिकाणी देखील महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी मुख्य लेखाधिकारी प्रभाकर काळदाते, नगर सचिव विकास रत्नपारखे, त्याचबरोबर अलकेश देशमुख, अमोल सोळंके, भगवान यादव, राजाभाऊ मोरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यात घडणाऱ्या आपत्कालीन घटनेदरम्यान जलद प्रतिसाद देण्याकरता आर्य पंच कंपनीने तयार करून दिलेल्या मिनी रेस्क्यू टेंडर अग्निशमन वाहनाचं पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आपत्ती व्यवस्थापन मंत्रालय, मदत व पुनर्वसन विभाग यांच्यामार्फत जिल्ह्यात घडणाऱ्या आपत्कालीन घटनेदरम्यान जलद प्रतिसाद देण्याकरता जिल्ह्यात एकूण 3 नगरपालिका आणि 1 महानगरपालिका अग्निशमन विभागास अत्याधुनिक सर्व साहित्य नियुक्त असलेले गुरखा वाहन फायर रेस्क्यू मिनी टेंडर शासन स्तरावरून प्राप्त झाले आहे. यावेळी जिल्हा प्रशासनाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातील महावितरण मंडळ कार्यालयावर उभारण्यात आलेल्या 35 किलोवॅट रूफ टॉप सोलर सौर ऊर्जा प्रकल्पाचे पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले.
यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, कार्यकारी संचालक धनंजय औंढेकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर आदी उपस्थित होते. यावेळी सौर ऊर्जा प्रकल्प वेळेच्या आधी उभारणारे कंत्राटदार कैलास कापसे, भागवत देशमुख, योगेश मुळी यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांनी पुष्पगुच्छ, बॅनर वगैरे न आणता विद्यार्थ्यांना वही, पुस्तक आदींचं वाटप करावं असं आवाहन केलं होतं. त्यांच्या या आवाहनानुसार शिवसेना डॉक्टर सेल तर्फे सेलू या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी doctor Aniket Jogdand, doctor Parmeshwar Jadhav, doctor Vishwambhar Deshmukh, doctor Anurag Jogdand, doctor Sachin Ghanwat, doctor Kapil Kale, doctor Shrinivas Garud, doctor Neeraj Chechedia, doctor Sunil Deshmukh, paramedical विंगचे doctor Labade, Santosh Padule, Sadashiv Barve आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. परभणी विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागात विकास कामासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. विरोधी पक्षात असतो तरी निधी खेचून आणण्याची धमक आपल्यात आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने विकास कामाचे प्रस्ताव सादर करावेत. ग्रामपंचायत सदस्यांना देखील कुठल्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही, अशी ग्वाही आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. परभणी जिल्ह्यात जात वैधता प्रमाणपत्राअभावी 215 ग्रामपंचायत सदस्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. या विरोधात आमदार पाटील यांनी विधानसभेत आवाज उठवला होता. मुख्यमंत्र्यांनी देखील या प्रकरणात लक्ष घालण्यासाठी पत्र दिलं होतं. त्यानुसार राज्य शासनाने अपात्र ग्रामपंचायत सदस्यांना पात्र ठरवत जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यास एक वर्ष मुदतवाढ दिली. याबद्दल ग्रामपंचायत सदस्यांनी परभणी मेडिकल कॉलेज येथे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा सत्कार केला. यावेळी सूर्यकांत हाके, सदाशिव देशमुख, अरविंद देशमुख, रामराव डोंगरे, संदीप झाडे, दिनेश बोबडे, दत्तराव मुळे, बंडू नाना बीडकर, प्रभू जयस्वाल, दगडू आप्पा काळदाते, प्रल्हाद देवडे, रमेश शेरे आदी उपस्थित होते. स्पर्धेच्या या युगात सामान्य ज्ञानामुळेच जगाच्या पाठीवर भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्याचा वेध घेणारी व्यक्ती घडते. ती देशाचं भवितव्य असतं. याच अनुषंगानं विद्यार्थ्यांनी जबाबदार नागरिक बनून अशा स्पर्धेतून स्वतःला सिद्ध करावं, असं प्रतिपादन सामान्य ज्ञान स्पर्धेचे उद्घाटक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलं. मागील 13 वर्षापासून सातत्यानं यश क्रीडा मंडळ सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून गौतम भराडे यांनी महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन केले आहे. आज व्हिजन करिअर अकॅडमी या ठिकाणी या स्पर्धेचे उद्घाटन आमदार डॉक्टर पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी प्रख्यात वक्ते, विद्यार्थीप्रिय शिक्षक प्राध्यापक विठ्ठल कांगडे, डॉक्टर विवेक नावंदर, प्राध्यापक जवाहर, राजेश सोनवणे, गौतम ढगे, जीवन, रणजित मकरंद आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.